NASHIK मतदारसंघाच्या आमदार सीमा महेश हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी मातोश्री डेव्हलपर्सचे संचालक तथा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच शिवनगर मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रावण शरद शिंदे तसेच भारतीय जनता SATPUR मंडळ यांच्या पुढाकाराने अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांना छत्री वाटप व मिसळ पार्टीचं आयोजन आमदार सीमा हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलं आहे. दिनांक तीस जून रोजी सकाळी पपाया नर्सरीजवळ रेशीम गाठी लॉन्स या ठिकाणी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत हा अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रावण शरद शिंदे यांच्या पुढाकाराने या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं आहे. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून श्रावण शरदभाऊ शिंदे हे सामाजिक कार्यात अग्रेसर असून तसेच काही वर्षांपूर्वी येणाऱ्या कोरोना काळात तसेच श्रावण शिंदे यांनी नागरिकांना मोफत धान्य वाटप, भाजीपाला वाटप तसेच सॅनिटायझर तसेच मास्क वाटप आदींसह जीवन उपयोगी साहित्यांचं मोफत गरजू नागरिकांना वाटप केलं आहे. गेले काही दिवसांपूर्वीच साई भंडारा शिवनगर या ठिकाणी हिंदी शाळेंच्या बॅकसाईडला भव्य महाप्रसादाचं आयोजन देखील शरद भाऊ शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. दरम्यान आगामी कुंभमेळा प्रसंगी शाही स्नानांसाठी न जाणाऱ्या प्रयागराज येथे नागरिकांना प्रयागराज येथून आणलेल्या अमृतकुंभ जल नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला होतं. तसेच महाशिवरात्री निमित्ताने अंबिका स्वीट्स या ठिकाणी प्रभागातील नागरिकांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजन देखील शरद शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे लालबागचा राजा तसेच राधाकृष्णनगर मंदिर, विश्वासनगर येथील विठ्ठल रुक्माई मंदिर व गणपती मंदिर, रेणुका माता मंदिर तसेच राज्य कर्मचारी येथील सिद्ध हनुमान मंदिर तसेच कातकाडे येथील शनी मंदिर तसेच राज्य कर्मचारी वसाहतीमधील गणपती मंदिर तसेच अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत येथील हनुमान मंदिर या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मोलाचे सहकार्य श्रावण शरद शिंदे यांनी केलं होतं. त्याचप्रमाणे प्रभागातील अनेक मंदिरांमध्ये महत्त्वाची मदत देखील अनेक वर्षांपासून शरद शिंदे हे करत आहे. त्याचबरोबर गरजू नागरिकांना तसेच कामगार यांना भांडी वाटप देखील त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे प्रभागातील महिलांसाठी दरवर्षी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन देखील श्रावण शरद भाऊ शिंदे हे करत असतात. त्याचप्रमाणे प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमात प्रत्येक महिलांना आवर्जून भेटवस्तू देखील ते देत असतात. त्याचप्रमाणे हिंदी शाळेच्या मागे शिवनगर या ठिकाणी ओंकारेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्या निमित्ताने परिसरातील महिलांना साड्या व नागरिकांना कुर्त्याचं वाटप देखील शरद शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. दरम्यान या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने भव्य मिरवणुकीचं आयोजन देखील श्रावण शरद शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. दरम्यान या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यानिमित्ताने प्रभागामध्ये भव्य अशा मिरवणुकीचं देखील आयोजन श्रावण शरद शिंदे यांच्याकडून करण्यात आलं होतं. दरम्यान या मिरवणुकीची सुरुवात NASHIK पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. दरम्यान हजारोच्या संख्येने स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच ओंकारेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने सर्व नागरिकांना तसेच रहिवाशांना दोन दिवस भव्य महाप्रसादाचा नागरिकांनी लाभ देखील घेतला होता. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रावण शरद शिंदे यांच्या याच विकास कामांमुळे NASHIK महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आगामी निवडणुकात काळात भारतीय जनता पक्षाचे प्रमुख व प्रबळ दावेदार म्हणून श्रावण शरद शिंदे यांच्या नावाची प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने SATPUR परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने तसेच श्रावण शरद भाऊ शिंदे यांच्या वतीने भव्य कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. अशी प्रतिक्रिया श्रावण शरद भाऊ शिंदे यांनी ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
NASHIK शहराच्या पश्चिम मतदारसंघातील भावी मंत्री माननीय आमदार कार्यसम्राट आमदार सीमाताई महेशजी हिरे यांचा तीस जून रोजी वाढदिवस आयोजित केलेला आहे. ताईंच्या वाढदिवसानिमित्त रेशीमगाठी बँक्वेट हॉल येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व महिलांना छत्री वाटप तसेच मिसळ पार्टीचे आयोजन केलेले आहे. कार्यक्रमाचा टायमिंग हा सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत राहील. SATPUR शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीतील व महायुतीतील सर्व पदाधिकारी, नागरिकांनी, महिलांनी या कार्यक्रमासाठी अगत्य येण्याचे करावयाचे आहे. जास्तीत जास्त ना बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी प्रभाग दहामधील नागरिकांनी पण यावायचे आहे. कार्यक्रमाचे तीस जून रोजी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त रेशीमगाठी लॉन्च पपाया नर्सरीजवळ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी स्वतः भारतीय जनता पार्टी SATPUR मंडल SATPUR मंडल व मंडल श्री श्रावण शिंदे आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या कार्यक्रमात नागरिकांनी या कार्यक्रमात जमवायचे आहे. मी स्वतः मातोश्री डेव्हलपर श्री श्रावण भाऊसाहेब शिंदे व संस्थापक अध्यक्ष शिवनगर मित्र मंडळ, तर आमच्या भारतीय जनता पार्टी SATPUR मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण जास्तीत जास्त बहुसंख्येने नागरिकांनी या कार्यक्रमात उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रावण शरदभाऊ शिंदे यांनी यावेळी केलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.